बटोगे तो कटोगे. मित्रांनो, हा नारा योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, यांनी हरियाणा इथे दिला आणि तो नारा सुपरहिट झाला. हा नारा महाराष्ट्रात चालेल का? कारण की ज्या प्रकारचे नारे हे uddhav thakre यांच्या मागे लागतायत, ज्या प्रकारचे झेंडे हे uddhav thakre यांच्या मागे लागतायत, त्याच्यावरून दिसून पडतं की येणारा काळ हा खरंच तुमच्या आणि आमच्यासाठी कठीण असू शकतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण हे राजकारण नसून एक युद्ध आहे. हे युद्ध आहे जातीवाद विरुद्ध, हे युद्ध आहे हिंदू धर्माला तोडणाऱ्यांविरुद्ध, हे युद्ध आहे हिंदू धर्माला खाली लेखून तुष्टीकरण करणाऱ्यांविरुद्ध. मित्रांनो, ह्या गोष्टीची जाण आपल्याला असायला हवी. इतिहासामध्ये जर गेलो तर ह्याच गोष्टी करून इंग्रजांनी आपल्यावरती 200 वर्ष राज्य केलं. अतिशय भयानक आक्रांत आले, ज्यांनी आपल्या मुली मुलं यांच्यावर अत्याचार केले, आपल्या धर्मावरती जजियासारखे कर लावले. पण ह्या सगळ्या गोष्टींपासून जर वाचायचं असेल तर एक निर्णय तुमचा हा योग्य मार्गाने जाऊ शकतो. एक तुमचं मत ह्या सगळ्या गोष्टीवरती पाणी फिरू शकतं. ज्या प्रकारच्या हरियाणामध्ये लोकांनी एक मत त्यांचं दिलं, 2024च्या निवडणुकीमध्ये काय झाले सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. संविधान बदलणार, आरक्षण खतम करणार या प्रकारच्या अफवा पसरवण्यात आल्या आणि त्या अफवांचा परिणाम असा झाला की BJPला मेजॉरिटीपासून रोखण्यात आलं. ठीक आहे, मत कुणाला करायचा हा तुमचा सर्वांगीण अधिकार, पण मित्रांनो, जेव्हा तुम्हाला माहीत पडतं की या सगळ्या खोट्या अफवा आहेत तेव्हा तुम्ही एकत्र व्हायला हवं. आज हरियाणा इलेक्शन ही हिस्टोरी इलेक्शन याच्यामुळे समजलं जातं, कारण की हरियाणाचं इलेक्शन जर BJP हारली असती तर हरियाणाची बॉर्डर आम्ही मोकळं करू आणि पूर्ण भारतभर किसान आंदोलन किसान आंदोलन याच्या खाली आम्ही आतंकवाद याचा प्रचार करू, अशा प्रकारचं प्रयोजन हे काँग्रेस या पार्टीने केलं होतं. भारतीयांविरुद्ध बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, अमेरिका असेल, इथून टूल किट घेऊन येणं आणि वेगवेगळे आंदोलन उभं करणं आणि त्या आंदोलनातून भारतामध्ये अराजकता निर्माण करण्याचं काम काँग्रेस हे वारंवार करत आली आहे. महाराष्ट्रातील मराठा बांधवांना माझं आव्हान आहे, महाराष्ट्रातील मराठा समाजाकडे लोक प्रोटेक्टर म्हणून पाहिल्या जातात की हे आमचे रक्षण करतील. आज हे पाटील या शब्दाला तेवढाच मान दिला जातो. पाटील म्हणजे काय की जो सगळ्यांची रक्षा करू शकेल असा एक त्याला पाटील म्हणतात लोक, आदरपूर्वक त्यांचं नाव घेतलं जातं. पण manoj jarange आणि sharad pawar यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या प्रकारचा जातीवाद पसरवलेला आहे, ज्या प्रकारचं जातीविष पसरवलेला आहे, ह्या समाजाला मूळ विचारधारेपासून दूर करून एक सेक्युलर आणि सुडो सेक्युलर विचारधारेकडे नेण्याचा प्रयत्न केला. manoj jarange पाटील का आता इलेक्शन लढत नाहीत? मराठा आरक्षणाला पाठिंबा सगळ्यांचाच आहे. अहो, ज्या ब्राह्मण द्वेषाच्या नावाखाली तुम्ही मराठा समर्थना किंवा मराठा समाजाला तुम्ही भंभम करतात, त्यांचे माथे भडकवतात, त्याच ब्राह्मण व्यक्तीने तुम्हाला आरक्षण दिलं होतं. आजही तुम्हाला 10% आरक्षण दिलं, पण ते आरक्षण जर ओबीसीतून हवं असेल तर manoj jarange पाटील हे का उभे राहिले नाही? प्रश्न हा ओबीसी आणि आरक्षणाचा नाही मित्रांनो. मराठा समाजाला आरक्षणाचा विरोध ना कुणी केला ना कुणी करत आहे. मराठा आरक्षण हे त्यांचा अधिकार आणि त्यांना मिळायलाच हवं.
पण त्या आरक्षणाच्या नावाखाली अशा लोकांना निवडून नका देऊ की जे तुमचं आरक्षण तेव्हाच राहील जेव्हा तुमची जात राहील आणि जात तेव्हाच राहील जेव्हा तुमचा धर्म राहील. आज ज्या प्रकारचे नारे हे uddhav thakre यांच्या मागे लागतायत, तुम्ही ते नारे बघितले असेल, नारे घेऊ शकत नाही कारण यूट्यूबच्या काही गाईडलाईन असतात. ज्या प्रकारचे लोक भाषा आज काल अकोल्यामध्ये uddhav thakre यांची सभा झाली, काळे, हिरवे, इराकचे, पॅलेस्टाईनचे कुठले कुठले झेंडे त्या uddhav ठाकरेच्या सभेमध्ये होते, ज्याचा भारताशी महाराष्ट्राशी काही संबंध नाही. अशा लोकांना निवडून देण्याआधी थोडासा विचार करा मित्रांनो. आज uddhav thakre हे मुसलमानांचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा मोठे नेते झालेत. आज मुसलमानांचे सर्वोच्च नेते जनाब उद्धव बाळासाहेब ठाकरे झालेत आणि हा धोक्याचा संकेत आहे मित्रांनो. तुम्हाला ह्या गोष्टी समजणं आवश्यक आहे की आरक्षण हा मुद्दा आहे. लोकसभेमध्ये तुम्ही BJPच्या अगेन्स्ट वोट केलं, महायुतीच्या अगेन्स्ट वोट केलं, काही हरकत नाही, तुमचा निर्णय होता. manoj jarange पाटील तेव्हा अपॉलिटिकल होण्याचा दिखावा करत होते की मी कोणत्याही पार्टीशी संबंधित नाही. पण manoj jarange पाटील हे कशा प्रकारे शरद पवारांचं काम करताय हे manoj jarange पाटील वारंवार दाखवत आले की त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाशी काहीही घेणं देणं नाही. 2024च्या विधानसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण sharad pawar देतील का, याच्यावर sharad pawar साहेब चुप्पी आहेत. uddhav thakre तर मुसलमानांना आरक्षणाच्या गोष्टी करतात किंवा देतील, नसं नाही केल्या तरी. काँग्रेस मराठा समाजाला आरक्षण देणार असेल तर याच्या आधीच दिलं असतं. परत हे uddhav thakre, शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस हे मिळून manoj jarange पाटील यांच्या मागे सुतारी फोडून देतील आणि म्हणतील की आता दिल्ली विरुद्ध आरक्षणाचा मोर्चा काढा, कारण की आम्ही ते देऊ शकत नाही. आणि uddhav thakre हे तर म्हटलेच आहे की आम्ही आरक्षण देऊ शकत नाही, नरेंद्र मोदी जे फैसला घेतील त्याला आम्ही समर्थन करू. मग तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही, तुमच्याजवळ आरक्षण देण्याची ताकद नाही किंवा तुमची इच्छाशक्ती नाही, तर मग मराठा समाजाने तुम्हाला निवडून का द्यावं? या प्रश्नाचं उत्तर uddhav thakre देतील का? देणार नाही. मित्रांनो, बटेंगे तो कटेंगे. इतिहास गवाह आहे की कोणत्याही एका जातीला फोडून, एका एका जातीला फोडून इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं. त्याच प्रकारे काँग्रेस हे करताय, अल्पसंख्याक मत हे जवळ ठेवणं, एक मोठी वोट बँक जवळ ठेवणं आणि कोणतीही एक डॉमिनंट कास्ट तोडणं आणि सरकार बनवणं आणि मुस्लिमांचं लांगूल चालून करून तुष्टीकरण करणं. आज तुम्हाला माहीत असेल, तामिळनाडू असेल, अनेक भागामध्ये असेल, वक्फ बोर्ड बिल जो भी पडे जमीन उनके नाम उनकी है आणि त्याच्या विरुद्ध तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पण दाद मागू शकत नाही. अहो, एक दिवस तुम्ही सकाळी उठसान आणि तुम्हाला माहीत पडेल की हे गाव सगळं वक्फ बोर्डची प्रॉपर्टी आहे आणि तुम्ही सुप्रीम कोर्टाकडे पण माग मागू शकणार नाही. हे लक्षात ठेवा. मुस्लिम नेहमी त्यालाच मत करतात जो भाजपाला हरवण्याचा प्रयत्न करतो. त्यांचा तुमच्याशी इमानदारी नाही. पहिले अपना भाई फिर जो भाजपा हराई फिर सपाई, हा नारा उत्तर प्रदेशमध्ये चालतो मुसलमानांचा. आज तुम्हाला एकत्रित होण्याची गरज आहे. जात पात सगळं विसरून जा, एकत्र होऊन मतदान करा आणि स्वतःच्या फ्युचरसाठी मतदान करा. अशी सरकार जी तुमच्या प्रत्येक कामावरती स्टे लावल, अशी सरकार जे तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडंगा घालेल, अशी सरकार जी वक्फ बोर्डची जमीन कुणी हात पण लावू शकत नाही, असे तुम्हाला बयान देईल.
मित्रांनो, तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे का? बकरीदच्या दिवशी जो बकरा कापायला जाणार असतो त्याचा खूप लाडपाल होतो, तो सगळ्यांचा चहेता असतो. आणि तो बकरा जेव्हा कापत असतो, त्याच्या गळ्याला जेव्हा सुरी लावतो तेव्हा त्याच्या बाजूला जो बकरा खात असतो चारा, तो चुपचाप खात असतो. त्याला वाटतं आपल्याला काय करायचं, आपल्या गळ्यावर तरी सुरी आहे. तसंच तुम्हाला जर वाटत असेल की हे पार्टी, हे जे अल्पसंख्याकाचं लांगुल चालून करणारी पार्टी जर तुमचा विचार करेल आणि तुमची जात सेफ ठेवेल तर हे एकेकाला संपवतील, एकेकाचा नंबर लावतील. ज्या प्रकारे इंग्रजांनी जे एम्पायर होतं भारतामध्ये, भारतामध्ये वेगवेगळे जे प्रोव्हिन्शियल स्टेट होते, राजे होते, त्या राजवाड्यांचं काय केलं, या राजाला त्या राजाविरुद्ध भडकवलं, त्या राजाला त्या राजाविरुद्ध भडकवलं आणि एकेकाला संपवलं. एकाची मदत घेऊन दुसऱ्याला संपवलं आणि त्याची मदत घेऊन मग याला संपवलं. मीर जाफर, मीर कासिम यांची गोष्ट तुम्हाला माहिती असेल. कधी मीर जाफर यांना अवॉर्डेड करायचे तर कधी मीर कासिम त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे आणि दोघांकडून पैसे देणे झाले की हकलून द्यायचे. मित्रांनो, तशी महाराष्ट्रामध्ये जयचंद जे वृत्तीचे लोक आहेत यांच्यापासून सावध होण्याची गरज आहे. आणि महाराष्ट्र कसा निर्माण होईल, महाराष्ट्रामध्ये जो पुरोगाम्यांचा महाराष्ट्र समजला तो हो ठीक आहे, पुरोगाम्यांचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, आपण फुले शाहू आंबेडकरांचे विचार तुम्ही जपा. तुम्ही कोणत्या नोमानीचे ओमानीचे हा फतवा निघणार तो फतवा निघणार याचे विचार जपू नका मित्रांनो. तुम्ही सुरक्षित राहसाल तर तुमचं फ्युचर सुरक्षित राहील, तुमचे लेकरं सुरक्षित राहील. आणि ही एक आहे ना वॉटरशेड मुवमेंट ज्याला म्हणतात, खूप काळानंतर येणारा इव्हेंट, हा इतिहास घडवण्याचा वेळ तुमच्याजवळ आहे, हा इतिहास घडवण्याचा कार्यकाळ तुमच्याजवळ आहे, हा इतिहास तुम्ही घडवावा ही तुम्हाला विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मत कुणाला द्यायचा हा तुमचा अधिकार आहे, पण ते विचार करून द्यावं. जे तुमच्यासाठी विचार करतील त्यांना द्यावं, जे जाती जातीमध्ये फूट पाडून राज्य करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यापासून सावध राहावं. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.